जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मुत्यालम्मा देवी मंदिर आहे. यामध्ये जानेवारीमध्ये त्या देवीच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि नथ असा माल चोरीला गेलेला होता. आमच्या जेलरोड पोलीस ठाण्याचे DB पथकाचे अधिकारी सोनवणे साहेब आणि त्यांच्या पथकानं आसपासचे CCTV footage check केले. त्यावेळेला एक निळ्या रंगाची एक्सेल, TVS Excel गाडी ही त्यांना सस्पेक्टेड वाटली. त्याचा आधार घेऊन DB पथकानं पूर्ण अनालायसिस करून अशा प्रकारच्या गाड्या जिल्ह्यामध्ये फक्त 60 ते 62च विक्रीला गेलेल्या आहेत, ते अशी माहिती त्यांनी काढून नंतर लक्ष केंद्रित करून यातील जो आरोपी आहे हा आरोपी ट्रेस करून त्याच्याकडून त्यास अटक करून त्याच्याकडून चोरीस गेलेला सर्व माल हस्तगत केलेला आहे. ही सर्व कामगिरी जेलरोड पोलीस ठाण्याचे DB पथकाचे अधिकारी API Sonawane व त्यांच्या पथकानं केलेली आहे.